अ, विजय हा कशामुळे झालेला असं वाटतं तुम्हाला?
मुळात मुळात म्हणजे सुधीरदादा गाडगीळ यांची स्वच्छ प्रतिमा आणि दोन हजार चौदाला ज्यावेळी दादा निवडून गेला उभे राहिले पहिल्यांदा, तर त्यावेळी देखील त्यांना प्रचंड मतदान झालं होतं, शहाऐंशी हजार, आणि बाकीची दोघं इतर ह्याच्यातून. त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांनी जे कार्यसम्राट म्हणून कामं केली, जवळजवळ दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान तीन हजार कोटीची त्यांनी कामं केली आणि त्यामुळे त्यांना पुन्हा त्यामध्ये जनतेने निवडून दिलं. त्यानंतर दोन हजार एकोणीसला ते निवडणुकीला उभे राहिले आणि एकोणीस ते चोवीस या कालावधीमध्ये चार हजार एकोणऐंशी हजार एकोणऐंशी लाख या एवढी त्यांनी कामं केलेली आहेत आणि ते कामाच्या अनुसारानं आज जनतेने निवडून दिलेलं आहे. आणि दादांनी सांगितलेलं आहे की मी हा जो सांगली विधानसभा आहे हा कुठलाही प्रश्नमुक्त करणार आहे, कुठलंही कार्य म्हणजे पूर्ण कार्य पूर्ण करणार आहे दादा या ठिकाणी.
मत मतदारांनी अ, पक्ष बघून दिला आहे का सुधीरदादांचं काय काम बघून दिलेलं आहे?
नाही, पक्ष बघून दिला तर हे नक्कीच, कारण या देशामध्ये भारतीय जनता पार्टी मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या आमच्या देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीवरती सगळ्यांची म्हणजे गॅरंटी आहे की बा हा पक्ष जनतेसाठी काम करणार आहे, त्यामुळे पक्षाची ही प्रतिमा आहे आणि त्यामध्ये दादांची प्रतिमा, काम करण्याची प्रतिमा, जे राजकारणापासून विभक्त असणारे पण राजकारणाचं सामाजिक कार्यात रूपांतर करणारे दादा, त्यांनी या दहा वर्षात त्यांनी केलेल्या कामावरती जनतेने पुन्हा त्याच्यावर विश्वास टाकला आणि भरघोस मतात निवडून. कसं आहे की दादांनी काहीतरी कुठंतरी थांबावं हे दादांच्या मनाला ते वाटलं की आपण एक दहा वर्षी गेलेलं आहे, कोणाला तर नवीन यायला चान्स द्यावा असं दादांनी म्हटलं. पण आमच्या पक्षाने त्यांना सांगितलं की बाबा दादा तुम्हीच उभा राहावं लागेल. पक्षाने त्यांना जाणून करून दिलं की तुम्ही या ठिकाणी निवडून चांगल्या मताने येऊ शकता आणि पक्षाने पुन्हा त्यांना जबाबदारी दिली.